तलासरी तालुक्यातील मुख्य बाजारपेठ असलेल्या उधवा गावात सध्या स्वच्छतेची अत्यंत दयनीय परिस्थिती निर्माण झाली आहे. गावातील मुख्य रस्त्यांपासून ते बाजारपेठेच्या कोपऱ्यांपर्यंत ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले आहेत. गावात कचरा कुंडीची सुविधा नाही. नागरिकांना कचरा टाकण्यासाठी ठोस व्यवस्था नसल्यामुळे अनेक जण सर्रास रस्त्यावरच कचरा टाकत आहेत. परिणामी परिसरात दुर्गंधी पसरली असून रोगराई पसरून नागरिकांच्या आरोग्यावर त्याचा गंभीर परिणाम होत आहे. उधवा गावाची लोकसंख्या वाढत असतानाच कचऱ्याचे प्रमाणही झपाट्याने वाढत आहे. मात्र ग्रामपंचायतीकडून त्याच्या व्यवस्थापनासाठी कोणतीही ठोस योजना राबवली जात नसल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. ना नियमित साफसफाई, ना कचरा वेचक यंत्रणा, सर्वत्र केवळ कचराच कचरा दिसून येत आहे. या निष्काळजी कारभारामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. कचऱ्यांमुळे मच्छर, माशा आणि उंदरांचा उपद्रव वाढला असून श्वसनाचे त्रास, त्वचेचे विकार आणि अन्य आरोग्यविषयक तक्रारी समोर येत आहेत. नागरिकांनी ग्रामपंचायतीकडे वेळोवेळी लेखी व तोंडी तक्रारी केल्या आहेत, परंतु अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. ग्रामपंचायतीकडून हा गंभीर प्रश्न का दुर्लक्षित केला जात आहे? स्थानिक प्रशासन जबाबदारी झटकून मोकळे का होत आहे? ही केवळ स्वच्छतेची नव्हे तर आरोग्याशी थेट निगडीत असलेली गंभीर समस्या आहे, अशा गावकऱ्यांच्या तक्रारी आहेत. गावातील काही युवक मंडळे आणि सामाजिक कार्यकर्ते आपल्या पातळीवर स्वच्छता मोहीम राबवत आहेत, परंतु ग्रामपंचायतीचे पाठबळ नसल्यामुळे त्यांचे प्रयत्न अपुरे ठरत आहेत. ग्रामपंचायतीने ग्रामपंचायतीने तत्काळ स्वच्छता कर्मचारी नेमून नियमित साफसफाई सुरुवात करावी, तसेच सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी गावकरी करत आहेत. तसेच बस डेपो मागील तसेच मच्छी मार्केट परिसरात आणि नदी किनारी मोठ्या प्रमाणात कचरा फेकला जात आहे. ग्रामपंचायतीने कचरा व्यवस्थापनासाठी कोणतीही ठोस उपाययोजना केली नसल्याने दुर्गंधी पसरत असून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. ग्रामपंचायतीने याकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे, असे उधवा येथील ग्रामस्थ म्हणाले आहेत. तर पालघर जिल्ह्यातल्या उधवा गावात आज रस्त्यांवर कचऱ्यांचे ढीगच ढीग, रस्त्यांवरून चालणं कठीण झालंय, दुर्गंधीचा त्रास आहे आणि ग्रामस्थ या घटनेला वैतागले आहेत. पण गंमत पहा, जेव्हा या परिस्थितीबाबत ग्रामसेवक नयनेश तांडेल यांना विचारलं तेव्हा ते म्हणाले, गावात नियमित स्वच्छता केली जाते आणि मला कुठेही कचरा दिसत नाही. हे ऐकून धक्का बसला. गावात रस्त्यांवर कचऱ्याचे मोठे ढीग, दुर्गंधीचा त्रास, लोकांच्या डोळ्यासमोरच रोजचा दुर्गंध आणि घाण, पण ग्रामसेवकांना काहीच दिसत नाही. आम्ही गावकरी आंधळे आहेत का, की ग्रामसेवकांच्या डोळ्यांना काही वेगळं दिसतंय का, असा गावकरी प्रश्न विचारत आहेत. News police reporter Ashraf Khan, Udhwa.